ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Bhajpa आमदार सदाभाऊ खोत यांनी महाराष्ट्रातील गोरक्षकांविरोधात भूमिका घेतल्याने नवीन वाद उफाळून आला आहे. राज्य शासनाचा गोवंश हत्या बंदी कायदा हा तर गोपालक हत्या कायदा बनला आहे, अशा शब्दात त्यांनी टीका केली असून सरकारला घरचा आहेर दिला आहे. गोरक्षकांबाबत सदाभाऊ यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे त्यांच्याच पक्षातून टीकेला सामोरे जावे लागले आहे. गोरक्षकांकडून होणाऱ्या मारहाणीच्या घटना वाढत असल्याचे सांगत त्यांनी या विषयावर आपली भूमिका स्पष्ट केली. खोत म्हणाले, एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या उत्तरार्धात शरद जोशी यांनी महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहात्तर रद्द करण्याची गरज असल्याबद्दल लिहिले होते. जोशी यांच्या मते, हा कायदा शेती अर्थव्यवस्थेसाठी धोकादायक होता आणि त्यात दुरुस्ती करणे आवश्यक होते. खोत सांगतात की, जोशी यांनी शेतकऱ्यांकडे त्यांच्या प्राण्यांविषयी निर्णय घेण्याचा अधिकार असावा, असाही युक्तिवाद केला होता. महिनाभरापासून महाराष्ट्रातील व्यापारी आणि कुरेशी समाज गोरक्षकांविरोधात आंदोलन करीत आहेत. महाराष्ट्र कुरेशी असोसिएशनने सांगितले की, गोरक्षकांमुळे त्यांना त्यांचा व्यवसाय करता येत नाही आणि त्यांची जनावरं अनेकदा जप्त केली जातात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही या प्रकरणावर वक्तव्य केलं आहे आणि अशा गोरक्षकांवर कारवाई करण्याचे निर्देश पोलिसांना दिले आहेत. खोतही पहिल्या दिवसापासून कुरेशी समाजाच्या आंदोलनावर बोलत आहेत. कत्तलखाने आणि जनावरांचा व्यापार थांबल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत असल्याचेही त्यांचे सांगणे आहे. गोरक्षकांकडून होणाऱ्या मारहाणीच्या घटना वाढत असल्याचे सांगत सदाभाऊ खोत यांनी या विषयावर आपली भूमिका स्पष्ट केली. खोत म्हणतात की, जेव्हा जनावरे म्हातारी होतात तेव्हा शेतकऱ्यांना कोणतेही उत्पन्न मिळत नाही. त्यांच्या मते अशा परिस्थितीत जनावरे विकणे हाच एकमेव उपाय आहे. शेतकरी जनावरांकडे एक मुदत ठेव म्हणून पाहतो. जेव्हा ते ही मोठी झालेली जनावरे विकतात तेव्हा त्यांना त्यांच्या गुंतवणुकीवर परतावा मिळतो आणि हीच विक्री प्रक्रिया आता या तथाकथित गोरक्षकांमुळे धोक्यात आली आहे, असे ते म्हणतात. सदाभाऊ खोत दावा करतात की, देशी गायीच्या जाती शेतकरी कधीच विकत नाहीत. अशा जनावरांना शेतकरी त्यांच्या अंतिम क्षणापर्यंत सांभाळतात, कारण ते त्यांना पवित्र मानतात. दूध देणाऱ्या किंवा संकरित जनावरांचाच व्यापार केला जातो, असे ते सांगतात. गोरक्षकांच्या विरोधातील त्यांच्या भूमिकेमुळे भाजपामधून त्यांना केल्या जाणाऱ्या विरोधाबद्दल त्यांना विचारले असता खोत म्हणतात की, ही टीका अशा लोकांकडून होत आहे ज्यांनी कधीही गायीचे दूध काढलेले नाही. खोत यांनी असाही दावा केला आहे की, पुणे येथील एका गोशाळेत त्यांना आणि त्यांच्या समर्थकांना मारहाण झाली, ज्यामुळे त्यांना सोमवारी तक्रार दाखल करावी लागली.